आहे प्रेमाची. विठाला विठाला. अहो, नामदेव रायांनी वयाच्या 5व्या वर्षी देवाला जीव घातला. बापानी सांगितलं आईला, गोणाबाईला, गोणाई गोणाबाई, मी व्यापाराच्या निमित्तानं बाहेर चाललोय, भगवंताला नैवेद्य दाखवायची आपली परंपरा आहे, उद्या नामदेवाच्या हातानं पाठवा. पाण्याचा तांब्या हातात घेतला, थाळी हातात घेतली, धोतर नेसलं काष्ट्याचं, शेंडी डोक्याला आणि पळत पळत मंदिरात गेले. आता खेळण्याचा उद्देश असल्यामुळे देवा हा तुझ्यासाठी आईनं नैवेद्य दिलाय, जेवा लवकर. आता देव काय जेवतो का? देव जेवत नाही. आता तुम्ही आम्ही नैवेद्य घेऊन जातो, ते देव खातो का? म्हणून आपण काय करतो, डोक्यावर ठेवून येतो त्याच्या, खाऊ वाटलं काय नाही तिकडं पळून जाय. देवाने खाल्लेलं कधी याला काय माहितीये? बाप म्हणजे नैवेद्य दाखवायचा, पाणी फिरवायचं, ताट घरी आणून आपणच खायचं, याला म्हणायचं नैवेद्य. गेले देवा, जेवी जेवी बा विठ्ठला, दही भात कानवला, तूप पोळी समर्थाची, भाजी भाकर अनाथाची. देवा जेवा. अच्युता वामना दशरथ नंदना, जेवित्वा कृष्णा पांडुरंगा. देवा जेवा. देव काही जेवायला, अरे मला खेळायला जायचंय, मित्र माझी वाट पाहिले, जेवण लवकर. आता महाराज देव काही तशाला तसंच उभा, जेवायलाच का नाही तर असं करीन म्हणले, धिंद धिंद तुझ्या करीन धिंदड्या, ऐशे काय वेड्या, तुझ्या पायावर मस्तक ठेवून फोडूनच टाकेल म्हणले, इथंच जीवच देतो. आता विटेवरची मूर्ती थरथर थरथर कापायला लागली, आज जेवावंच लागते म्हणले. आणि भगवान खाली उतरले, ऐशी ग्लानी करिता विठ्ठल पावला आणि प्रसाद जेविला नामयाचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी,
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी.
नोहे हा सामान्य महिमा संताचा,
नोहे हा सामान्य महिमा संताचा,
नोहे हा सामान्य महिमा संताचा,
नोहे हा सामान्य महिमा संताचा.
नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी,
नैवेद्य हातीचा मूर्ती नैवेद्य हातीचा मूर्ती दे.
जेवावंच लागते म्हणल्यावर परमेश्वराने खाल्लं आणि घरी आली तांब्यान परत वाजवीतच. आई म्हणली, नाम्या भाकरी काय केलीस, नैवेद्य काय झाला? देवान खाल्ला. इतक्या वर्षाला बाप दाखवून घरला येतो, कधी खाल्ला नाही, लबाड बोलतोस? नाही आई, तुझी शपथ, माझी शपथ वाहतोस का? आज मदर डे तुला माहित नाही का आज काय ते? आणि माझी शपथ वाहतो. नाही आई, खरंच सांगतो. दुसऱ्या दिवशी बापान पाहिलं तर महाराज सगळे दरवाजाला उभा टाकले आणि परमात्मा पंढरीनाथानं पुन्हा नैवेद्य खाला. याला भाव महत्वाचा आहे, तेने संपुष्टी राहावी. आणि भावामुळे असं आहे, भाव बळे आकळे एरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी, असं आहे. आणि भावामुळे संपुष्ट एवढंच नाही, होय भक्ती केला तैसा. तुम्ही जशी भक्ती कराल आणि पूर्वी धरावी ती इच्छा, तुम्हाला जशी संकट पडेल, जशी वेळ पडेल, तसं तसं परमात्मा तुम्हाला सांभाळतो. मागे पुढे उभा राहे
सांभाळित, मागे पुढे उभा राहे सांभाळित, मागे पुढे उभा राहे सांभाळित, मागे पुढे उभा राहे सांभाळित. आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया.
आपल्याला माहिती आहे पुराणातल्या काही गोष्टी. संतांसाठी देव काही होतो महाराज. अहो होय भक्ती द्रौपदीसाठी वस्त्र झालं. दुर्योधनाने सभेमध्ये ओढीत आणलं. दोन्ही हात जोडून द्रौपदी म्हणू लागली, अरे मी या घरातली सून आहे, माझी लाज राखा. भीष्माचार्याकडे सगळ्याकडे हात जोडले, कोणी यायला तयार होईना. दुर्योधन तर वस्त्राला हात घालतोय. हिंदू धर्माच्या नारीच्या वस्त्राला ज्यांनी, पदराला ज्यांनी ज्यांनी हात घातला तेवढ्याच वाटोळच झालं मला. बाईच्या नादाला जे जे लागले, अरे बाई लक्ष्मीचं रूप आहे, बाई दुर्गेचं रूप आहे. चांगल्या नजरेनं ज्यानं पाहिलं त्याचं चांगलं झालं आणि वाईट दृष्टीनं ज्यानं पाहिलं त्याचं वाटोळं झालं. विठाला विठाला. रावणाचं वाटोळं कशामुळे झालं? सीतामाईवर वाईट दृष्टी ठेवली, काही ते राहिलं का? काही राहिलं नाही. दुर्योधनाचं काही राहिलं का? नाही राहिलं. आणि काय काही राजे रजवाडे होऊन गेले छत्रपती सारखे. सुभेदाराची सून आणून बोळवण करून पाठविली, आज त्याची कीर्ती गावोगाव आहे. असे बघा, आज त्याचा जे जे का छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. बाई आली तर पाया पडून परत पाठविली, माय जाई वो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नहो. आज तुकाराम महाराज कुठेतरी रावण की जय आहे का महाराज? प्रेमसिंग बाबा, कुठंतरी दुर्योधन महाराज की जय आहे का? नाही का? यांनी वाईट दृष्टीने असू द्या, जाऊ द्या. पदराला ओढीत आणलं, खेचीत आणल्यावर सांगा द्रौपदी रडू लागली. वंजारवाडी, किनवट, मांडवा, शनिवार पेठ, कोणीतरी या धावून, कोणी यायले, सगळे बघू लागले. आणि मग प्रार्थना केली, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले रे भारी, हरी तू आमुचा कैवारी, आले विघ्न निवारी, कृष्णा धावरे लवकरी. काय हाक मारली, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया,
कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया.
वेळ का सखया लाविला, वेळ का सखया लाविला,
वेळ का सखया लाविला,
वेळ का सखया
लाविला.
कुठे श्री पांडुरंगा धावते म्हणल्यावर भगवान परमात्मा आले आणि वस्त्र लुगड झाली. वस्त्र हरणे वस्त्रे कैशी झाली माऊली, साडी झाली आणि द्रौपदीची लाज राखली. याला म्हणायचं वय भक्ती केला. जगमित्र नागासाठी वाघ झाले. सेना नाव्यासाठी सेना महाराज जाऊन दाढी कटिंग केली राजाची. सेना महाराज राज दरबारात जायला उशीर झाला. राजा वाटब, अरे ते सेना कामावर, त्याला उद्यापासून कामावर काढून टाका म्हणजे देवाला चिंता पडली. काकत धोपटी घेतली आणि वारकाचं रूप धरून गेली तिथे आणि म्हणायला लागले, सरकार सरकार क्षमा करा. आणि मग दाढी कटिंग सुरू केली. राजा म्हणायला लागला, सेना तुझ्या हातात फार बदल झालाय, मागच्या आठवड्यात दाढी केलीस तेव्हा आणि आज म्हणला किनवटला क्लास लावली होती. बरं, अंगावर कोड होता, कोड हात फिरला. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की भक्ताचे काम देवानं केले. होय भक्ती केला तैसा. चोखोबरायची बहीण होऊन बाळांपण केलं. जगमित्रासाठी वाघ झाला, अर्जुनासाठी बायको झाला. बायको त्या काम्यक वनामध्ये गेल्यावर अर्जुन बसले होते. कृष्ण परमात्मा घोडे चारायला गेल्यावर आठवण झाली, अशा एकांताच्या ठिकाणी सुभद्रा असती तर.
लगेच सुभद्रा होऊन आला. गप्पा मारल्या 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 आणि मग सुभद्रा म्हणायला लागली, ती कृष्णच होता, येतो येते मालक, थांब जाऊ नको म्हणले. या गोड क्षणाची आठवण म्हणून अंगठी काढली आणि भेट दिली. झाडाच्या आड गेला आणि कृष्ण होऊन आला. विचारलं, अर्जुना कोणी आलं होतं का? अर्जुन म्हणला कोणी. लबाड बोलल्याला राग आला महाराज. हे जर म्हणलं असतं का नाही सुभद्रा आली होती, पुढचं भांडण वाढतच नव्हतं. कोणी नाही आलं, एकटा. बर, ती बोटातली अंगठी साक्षीला होती ना, रथ आणायला सुरू केला की त्या अंगठीचं बोट घ्यायचं आणि ह्याच्या तोंडापुढे आणायचं. अंगठी बघितली की ह्याची बीपी वाढू लागली, शुगर कमी होऊ लागली. बाहेर करावं काय, पळत दचकन दचकू लागला. मनात विचार येऊ लागली, जाता जाता सुभद्रा कृष्णाला भेटली असेल का? बोटाला मोठी व्हाली म्हणून भावाला काढून दिली, झाला असेल काय आता प्रकार आहे ना. घरी आल्यावर पटकन उडी मारली सुभद्रेकडे, सुभद्रे दुपारी तुला दिलेली माझी माझी अंगठी देऊन टाक. सुभद्रा म्हणली काय कमाल आहे, मी घरीच होते की, खोटं बोलू नको. अहो कशाला खोटं बोलू मी, मी कशाला येऊ? सुभद्राच म्हणायला लागली, दुपारी कोणत्या बाईला अंगठी दिली तेच मला सांगा तुम्ही आता. हे उलट फिरलं मला, दोन्हीचं लटक लागलं. आणि मग भगवान पळत आले आणि म्हणतात, काय झालं अर्जुना, तू नवरा बायकोच्या भांडण. अरे वेड्या, दुपारी बायकोच मी होतो आणि मी जे जे बोललो ते तुझ्याजवळ रेकॉर्डिंग करून ठेवलंय म्हणले. तेरी चुप मेरी. अरे एरवी माझ्या भक्ता काय संसाराची चिंता, समर्थाची कांता कोरांन मागे. याला म्हणायचं होय भक्ती केला आणि पूर्वी धरावी ती इच्छा. कोणतीही इच्छा धरा, परमात्मा पुरविल्याशिवाय राहतच नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. एवढा मोठा देव पण काय एवढा एवढा जगदानी दानी, एवढा जगदानी
एवढा जगदानी दानी, एवढा जगदानी.
मागे तुळशी दळ पाणी, मागे तुळशी दळ. एवढा मोठा काय लागत देवाला, काय लागतं? अतिप्रियावडी तुळशी बुका, तैशी प्रीती करी भोळ्या भाविका, नामा पद पंकज पादुका, श्री मस्तकी वंदितसी. काही लागत नाही. एक तुळशीचं पान बुका, वागणं चांगलं लागते. काय लागते बघा त्याला वागणं, निक वागणं लागते. वागणं वागण्यात लबाड असल्यावर हजार माळी घालून फिरू द्या की त्याच्याकडे देव डुकून बघत नाही. एवढा गंध लावालाय, लबाड बोलले शिराईच ना. माळीवर गंधावर परमार्थ नाही, वागण्यावर आहे. विठाला विठाला विठाला.
नाही तर त्या काळनेमी सारखे उपयोग काय? अतिप्रिय तुळशी फार प्रिय देवाला महाराज. तुळशीचं वृंदावन ज्या घरी आहे त्या घरी देव येऊन जाणारच. तुळशीच्या सावलीला देव 5 मिनिटं बसणारच. म्हणून तुळशीचं वृंदावन रोज सारवावं लागतं, रांगोळी काढावी लागते, दिवाबत्ती करावी लागते. का? तुळशी ही आपल्या देवाला अत्यंत प्रिय आहे महाराज. हा, एकदा काय झालं, नारदाचं कीर्तन झालं. नारदानं कीर्तनामध्ये दानाचं महत्व सांगितलं. सत्यभामा आली, नारदजी मला वाटतं कृष्ण नवरा जन्म आता असं आहे, सोनं दान केलं माणसाला दुसरा जन्म रूपवान मिळतंय, चांदी दान केली माणसाला जन्म निरोगी मिळतंय, अन्नदान केलं माणसाचं आयुष्य वाढतंय, कपडा दान केला लेकरं बाळ चांगली निघते. हे दानाचं महत्व आहे. ती म्हणली मला वाटतं की कृष्ण नवरा जन्मजन्म सोपं आहे म्हणला, या जन्मात दान देऊन टाका. ती सत्यभामेनं नवरा दान दिला आणि ते बाकीच्या बायकांनी भांडण केलं, ती कोण देणार आहे, तिचं काही एकटीच आहे का? हे म्हणले बघा एकटीच आहे का दहाच आहे मला माहित नाही. दिला दिला, सोडून घ्यायचंय ना त्याच्या वजनाबरोबर सोनं द्या. आणि मग सगळ्या बायांनी आणून सोनं टाकलं, पण पारड्या उचलच ना. मग सगळ्या जणी म्हणून रुक्मिणीकडे गेल्या, रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसला, उठा की चला, पण एक केला अवघ्या मिळूनी, अर्पण केला शारंग पाणी, उठा की चला चला. आता महाराज तिनं सांगितलं त्याला कोणतं सोनं ते तुम्हाला माहित नाही, मी सोनं घेऊन येते. मग तुळशीच्या जवळ गेल्या आणि तुळशीला प्रार्थना केली, बाई हा आमचाच नवरा नाही तुझा सुद्धा आहे, आमचं तर लग्न एकदाच लागले, तुझं दर सालाला लागते त्याच्या सगळं, ह्या नवऱ्याला सोडून घ्यायचे, तुझं एक पान दे. शास्त्र सांगतं तुळशीचं पान केव्हाही कधी कचकन कचकन तोडू नये. काही काही लोकांना जाताना तोडायचं, येताना तोडायचं, तोंडात टाकायचं, खायचं, पाप लागत आहे पाप. <laughs> म्हणजे तुळशीला चप्पल घालून तुळशीजवळ जाऊ नये, बूट घालून तुळशीचं पान तोडू नये, असे काही काही का तुळशी देव आहे ना. विठाला विठाला विठाला. त्या कोरोनामध्ये तर तुळशी वरबडू वरबडू काडे करून पिऊ लागले वाचण्यासाठी. तुळशीला पालाच नव्हता कुणाच्याच घरी, आणि ज्यांनी ज्यांनी वरबडून प्याला तेवढे मेले. <laughs> अरे काय महाराज, देव देव. आणि मग ते आलेले बघा, आणि ते एक पान घेतलं, ताटात ठेवलं. रुक्मिणी आली, भगवंताच्या कपडाला बुक्का लावला. तुळशी पात्र पारडे ठेवीता माधव झाला बरोबरीचा उठा की चला. ठेवल्यावर पारड बरोबर झालं. याला म्हणायचं एवढा जगदाने पण मागे तुळशी दळ पाणी, होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ते इच्छा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
एवढा मोठा परमात्मा पण भक्तासाठी, पुंडलिकासाठी, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी हुनी झाला येता. महाराज आला. महाराज म्हणतात वैकुंठीची मूर्ती आणली पंढरपूर पाटणा. दुर्लभ असणारा परमात्मा पण तुमच्या आमच्यासाठी, पुंडलिकाच्या प्रेमासाठी तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. महाराज म्हणतात युगे 28 विठेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशे दिवे शोभा. पुंडलिकाचे भेटी, पुंडलिकाच्या भेटीसाठी. आणि त्यानं सांगितलं बाबा हे कलियुग आहे, नकरी करू नको. जडमुड पापी जैसे तैसे तरी काशे लावणी, कटनट यावे शुद्ध होनी जावे, कटनट यावे शुद्ध होनी जावे,
कटनट यावे शुद्ध होनी जावे.
पंढरीची पेठ कौलाची हाट,
पंढरीची पेठ कौलाची हाट, पंढरीची हाट कौलाची पेठ.
पण हा परमात्मा पंढरीची पीठ कौलाची हाट मिळाले चतुष्ट वारकरी. पण हा परमात्मा तुमच्या आमच्यासाठी आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा. पुंडलिकासाठी आला, तुका म्हणे सोपी केली पाय वाट, तरावया भवसागर रे. किंवा तुका म्हणे सोपी केली पाय वाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. हे पुंडलिकाने केलं. म्हणून महाराज म्हणतात आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा,
आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा
आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा.
आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा, आला नावा रूपा.
तुका म्हणे झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
तुका म्हणे झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
होय आला नावा रूपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा. पूर्वी धरावी ती इच्छा ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली.